नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो लाडकी बहीण योजनेमध्ये काही बदल, तसेच मित्रांनो लाडकी बहीण योजनेचे काही निकषही बदलणार आहेत. तसेच मित्रांनो लाडकी बहीण योजनेमध्ये कोणकोणते अपडेट आलेले आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो इथे पाहू शकता, राज्यात भाजप महायुतीच्या अभूतपूर्व विजयात लाडकी बहीण योजनेचा महत्त्वाचा वाटा आहे. मात्र या योजनेचे निकष बदलण्याची भाषा सत्ताधारी आघाडीतील नेते बोलून दाखवत आहेत. या योजनेच्या अंतर्गत विधानसभा निवडणुकी पूर्वी राज्यातील 2 कोटीपेक्षा जास्त महिलांच्या बँक खात्यात 5 महिन्यांची रक्कम सरकारने जमा केली. परिणामी या निवडणुकीत राज्यातील महिलांची मतांची टक्केवारी वाढली आणि महायुतीच्या बाजूने जोरदार मतदान झाले. महायुतीची सत्ता पुन्हा आल्यास ही योजना बंद केली जाईल असा प्रचार महाविकास आघाडीकडून निवडणुकीत करण्यात आला. मात्र महायुतीचे सरकारने ही योजना सुरूच ठेवणार असल्याचे सांगितले आहे. मात्र या योजनेत थोडेफार बदल केले जाण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो इथे पाहू शकता की यामध्ये काही थोडेफार बदल करण्याची शक्यता आहे की यामध्ये काय बदल पण आहेत हे आपण इथे पाहू शकता. तर यामध्ये मित्रांनो राज्यातील महिलांसाठी आनंदाची बाब आहे. मात्र या योजनेच्या निकषामध्ये बदल होणार असल्याने काही महिलांची चिंता वाढू शकते. तसेच महायुतीची सत्ता पुन्हा आल्यास योजनेअंतर्गत मिळणाऱ्या रकमेत वाढ केली जाईल असे सांगण्यात आले होते. प्रत्यक्षात ही योजना सुरू ठेवताना सध्याची जी 1500 रुपये जी काही रक्कम आहे ते महिलांना मिळतच राहणार आहे. तर या रकमेत लगेच वाढ होण्याची शक्यताही कमी आहे. तसेच पुढे पाहू शकता मित्रांनो की यामध्ये काय बदलणार. तर यामध्ये मित्रांनो काय आहे सविस्तर इथे पाहू शकता की यामध्ये काय बदलणार. तर सध्याच्या निकषानुसार एकाच कुटुंबात किती महिलांना योजनेचा लाभ मिळणार यावर मर्यादा नाही. मात्र आगामी काळात एका कुटुंबातील केवळ 2च महिलांना या योजनेचा लाभ घेता येईल. तर यामध्ये मित्रांनो महत्त्वाचं असं म्हणजे की कुटुंबातील केवळ 2 महिलांना या योजनेचा लाभ घेता येईल असा बदलही केला जाणार आहे. तर थोडक्यात सांगायचे मित्रांनो की कुटुंबामधील फक्त या दोनच महिलांना या योजनेचा लाभ घेता येईल, असा बदल या योजनेत केला जाणार आहे, अशी माहिती विश्वसनीय नेत्यांनी दिली आहे. राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी शिस्त लावण्याच्या धोरणांतर्गत या योजनेत बदल केले जाणार आहेत. लाडकी बहीण योजना महाराष्ट्र सरकारने 28 जून 2024 रोजी जाहीर केलेली आहे. तर मित्रांनो थोडक्यामध्ये यामध्ये पाहू शकता की सध्याचे निकष काय आहेत. तर यामध्ये खाली निकष पाहू शकता की 1 जुलैपासून योजनेसाठी अर्ज मागवण्यात आले होते. महाराष्ट्रातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना आर्थिक सहाय्य देणे हे या योजनेचे उद्दिष्ट आहे. 18 ते 60 वर्षे वयोगटातील महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. त्यासाठी कौटुंबिक वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असणे आवश्यक आहे. तसेच कुटुंबातील कोणताही सदस्य सरकारी कर्मचारी किंवा आयकरदाता नसावा, असे सध्याचे या योजनेचे निकष आहेत. तर मित्रांनो लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की यामध्ये मित्रांनो काही बदल झालेले आहेत आणि काही निकष आहेत की कुटुंबातील फक्त दोनच महिलांना याचा लाभ मिळणार आहे. तसेच ज्यांचे 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे असणे आवश्यक आहे. तसेच कुटुंबातील कोणताही सदस्य सरकारी कर्मचारी किंवा आयकरदाता नसावा. तर मित्रांनो लाडकी बहीण योजनेविषयी एक नवीन अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.